नवापूरमध्ये खड्ड्यांविरोधात जन आंदोलन, नागरिकांचा संताप. नवापूर शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी बांधकाम विभाग आणि नगर परिषदेच्या विरोधात तीव्र आंदोलन केले. संतप्त नागरिकांनी भर पावसात मोर्चा काढून रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये बेशरमची रोपे लावली आणि प्रशासनाचा निषेध केला. सिनियर कॉलेजजवळून सुरू झालेल्या या मोर्चात नागरिक खड्ड्यांमध्ये बसून घोषणाबाजी करत होते. त्यांनी मुख्याधिकारी दालनात ठिय्या मांडत बांधकाम अभियंता भामरे यांच्याकडून 20 दिवसांत खड्डे पेवर ब्लॉकने बुजवण्याचे लेखी आश्वासन घेतले. आंदोलकांनी अभियंता भामरे यांना बेश्रमचे रोपटे भेट देऊन कामातील दिरंगाईबद्दल नाराजी व्यक्त केली.
नवापूर व्हायला पाहिजे याच्यासाठी आपण एक जन आंदोलन मोर्चाच्या द्वारे आपण इथं नगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील आणि इंजिनियर साहेब यांना आपण सांगितलेलं आहे. त्यांनी आपल्याला 20 दिवसात एक खड्डेमुक्त नवापूर करण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात आपल्याला दिलेलं आहे.
शहरातल्या वेगवेगळ्या समस्या जसे खड्डे असो, स्वच्छता याबाबत इथे नवापुरातील वेगवेगळ्या संघटना असो, आम समस्त नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने इथे त्यांनी पायी मोर्चा पण आणला होता. आणि त्यात लोकप्रतिनिधी असो, आमचे आजी माजी सन्माननीय सदस्य जसे चंद्रकांतजी, आमचे मंगेश भाऊ असतील किंवा मग राणाजी आणि सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आले होते. खरं शहरात खड्डे पडले हे आपण नाकारता येत नाही, परंतु आपले शहर अभियंता यांनी सगळ्यांना आश्वासन दिले आणि आपणही नवापूर नगर परिषदेच्या वतीने आश्वस्त करू की जास्तीत जास्त जेवढेही खड्डे आहेत ते 20 दिवसात आपण भरायचं, तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे मधून मधून, त्याच्यामुळे खड्डे बुजायला थोडा एक वेळ उशीर होतोच, परंतु जिथे नाही शक्य तिथे आपण थोड्या याच्यात खड्ड्यांमध्ये जसं पेवर ब्लॉकचं काय करता येईल, छोटे पेवर ब्लॉक लावून तशा धर्तीवर काय करता येईल असं आपण एक बघू. आणि नागरिकांना विनंती राहील, जेव्हा रोडचं काम चालू राहील तेव्हा ते सहकार्य करावं, कारण ते पॅच वाळायला थोडा वेळ लागतो, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्या ट्रॅफिक पण अडचण होणार नाही यासाठी त्यांनी पोलिसांनाही सहकार्य करावं. आणि स्वच्छतेचे पण त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांवर आज सकारात्मक चर्चा झाली आहे आणि नवापूर नगर परिषदेमार्फत या सर्व समस्यांवर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे मी आवाहन करतो. आणि सर्व नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार मानतो.